मराठीवर प्रेम असल्यास उद्याच अजाण मराठीत सुरू करा, राज ठाकरेंच्या मीरा रोड दौऱ्यावरून नितेश राणे यांचं आवाहन. तर राज ठाकरे अठरा जुलैला मीरा रोड दौरा करणार. शिवसेना पक्ष आणि चिन्हावरील सुनावणी संदर्भात शिंदेचा दिल्ली दौरा. दिल्ली दौऱ्यामध्ये शिंदेंनी वकील आणि अमित शहांची भेट घेतल्याची माहिती. गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदेंनी त्यांचे गुरु शहांची घेतली भेट. शिंदेच्या दिल्ली दौऱ्यावरून राऊतांचा निशाणा, तर शहांचे चरण धुवून शिंदेंनी आशीर्वाद घेतल्याचाही टोला. मला आयकर विभागाची कोणतीही नोटीस आलेली नाही, संजय शिरसाट यांच्या विधानाचा विपर्यास केला गेला, श्रीकांत ठाकरे यांचं स्पष्टीकरण. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी एक जुलैपर्यंतची मतदार यादी वापरली जावी, राज्य निवडणूक आयुक्तांचे निर्देश. निवडणूक ही तीन टप्प्यात होण्याची सुद्धा शक्यता. दूध भेसळ होत असल्याचा पडळकरांचा आरोप. या दरम्यान विधानभवन परिसरात दाखवलं प्रात्यक्षिक. भेसळ थांबवण्यासह आता दुधाला योग्य दर देण्याची पडळकरांनी केली मागणी. आकाशवाणी या आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये एकोणऐंशी नियमांचं उल्लंघन. अन्न आणि औषध प्रशासनाच्या तपासणीमध्ये धक्कादायक बाब उघड. जेवण बनवण्यासाठी खराब भाज्या वापरल्याचंही निरीक्षण. विधानभवन परिसरात असलेला कचरा कपड्यानं झाकला. या दरम्यान रोहिणी खडसेंकडून व्हिडिओ ट्विट करत अशी ही लपवा छपवी असं म्हणत रोहिणी खडसेंनी मारला टोला. धारावी पुनर्विकास प्रकल्पाला हिरवा झेंडा. मिठागर जमिनीवरील आक्षेप न्यायालयानं फेटाळले. पुनर्विकासासाठी मुलुंडमधील मिठागरांच्या जमिनीचा वापर होणार. महाराष्ट्रातील पहिलं waste to wonder world theme park पिंपरीमध्ये भंगार साहित्यापासून जगभरातील प्रसिद्ध सतरा ऐतिहासिक वास्तूंची प्रतिकृती, जगातील सात आश्चर्य यांचाही यामध्ये असणार समावेश. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.